शेतकरी मित्रांनो, योजना कॉर्नर यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. पीएम किसान महासन्मान निधी योजना ही योजनेचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या. पहा, प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजना च्या अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेली ही योजना, या योजनेअंतर्गत आतापर्यंत 17 हप्ते आहे, ते 17 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असून आता या योजनेअंतर्गत 18व्या हप्त्याची जी प्रतीक्षा आहे ती शेतकऱ्यांना लागलेली आहे आणि या योजनेचा 18वा हप्ता कधी जमा होणार याबद्दल आज संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसेच पीएम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत प्रवेश केलेला जे निधी आहे ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतो, म्हणजेच आधार संलग्न बँकेमध्ये जमा होतो. त्यामुळं आधारला कोणती बँक आहे लिंक ते पाहण्यासाठी आपण आधारच्या वेबसाईटवरून ते पाहू शकता. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटी मार्फतच टाकण्यात आलेला आहे. पण काही शेतकरी बांधवांना तो आलेला नाही, तर तुमचे काही समस्या अडचणी शेतकरी मित्रांनो असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. पहा, पीएम किसान महासन्मान निधी योजने शेतकऱ्यांसाठी 18व्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहेत. या योजनेचा 17 हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना 18व्या हप्त्याची सुद्धा कधी मिळाल याची उत्सुकता लागलेली आहे. तर हा जो 17 हप्ता आहे तो जूनमध्ये मिळाला आहे. तिथून 3 महिने म्हणजे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये हा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. 18व्या हप्त्याचे पैसे फक्त त्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत त्या शेतकऱ्यांची EKYC पूर्ण आहे, तसेच आधार सीडिंग स्टेटस यस आहे, तसेच लँड सीडिंग तसेच यस आहे. त्या शेतकऱ्यांना जे आहे ते नमोचा हप्ता मिळालेला आहे. तसेच पीएमचा 18वा हप्ता मिळणार आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना पीएम किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत 18वा जे हप्ता आहे त्याची अंतिम तारीख मात्र जे आहे ते ऑक्टोबर ते सप्टेंबरमध्ये 18वा हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. ही होती महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी. म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्याविषयी काय अडचणी असतील, समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.